नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सोळा एप्रिल, वार मंगळवार आणि आज आलेली आहे दुर्गाष्टमी. प्रत्येक महिन्यामध्ये अष्टमी ही येते, परंतु शारदीय नवरात्री त्याचबरोबर चैत्र नवरात्रीमध्ये येणाऱ्या अष्टमी तिथीला विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी आपण माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच आपल्या कुळदेवीची सुद्धा पूजा करत असतो. दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा देखील या दिवशी केली जाते. तसेच या दिवशी काही उपाय आणि सेवा सुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू ही जाळायची आहे. ही वस्तू आपल्या घरात जाळल्याने साक्षात माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होईल. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्त होईल. घरातले सर्व दोष, संकट, अडचणी, कटकटी या दूर होतील. सात पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय जो आहे तर तो संध्याकाळी कधी करायचा आहे, तर सायंकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते, आपण आपल्या देवघरामध्ये पूजा करत असतो, तर त्यावेळी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी सर्वात चांगला वेळ जो मानला जातो तो म्हणजे सहा ते साडेसात या दरम्यानच तुम्ही हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. परंतु आता ज्यांना शक्य नाही या वेळेमध्ये हा उपाय करणं, त्यांनी रात्री बारा वाजेपर्यंत केला तरीसुद्धा चालेल, परंतु सहा ते साडेसात या दरम्यानच तुम्हाला हा उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण त्याच वेळेमध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही प्रवेश करत असते आणि त्यावेळी आपण हा उपाय केला तर त्याचा आपल्याला शंभर टक्के फळ प्राप्त होत असतं. कापूर हा आपल्या घरात जाळल्याने वास्तुदोष दूर होतात आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ही येत असते. त्याबरोबर आर्थिक समस्या सोडवण्यासाठी सुद्धा कापूर हा घरामध्ये जाळणे खूप फायदेशीर मानला जातो. घरामध्ये कापूर जाळल्याने घरातली नकारात्मकता ही दूर होते आणि यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी ही वास करत असते. हे उपाय केल्याने आपल्या कुटुंबातील सदस्यांची प्रगती होऊ लागते आणि नवीन कामाच्या आपल्याला संधीसुद्धा मिळत असतात. तसेच हा उपाय केल्याने आपल्या घरातील आर्थिक संकट जे आहेत, आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या देखील दूर होतात. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल, कमाईपेक्षा आपला खर्च हा जास्त असतो आणि यामुळे आपल्यावरती कर्ज हे वाढत जातं किंवा सतत पैशांच्या अडचणी या आपल्याला येत असतात आणि यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती ही होत नाही. तर यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो.
तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी हा उपाय करायचा आहे. आता आपल्या देवघरातला दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर तुम्हाला पाच कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. हा कापूर जर भीमसेनी असेल तर अतिशय उत्तम. भीमसेनी कापूर घरात जाळल्याने त्याचे अनेक फायदे आपल्याला होत असतात. भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्याकडे जो कापूर असेल तो कापूर तुम्ही घेतला तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला यासोबतच तीन वेलची घ्यायच्या आहेत. या वेलची घेताना अखंड असायला हव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या या वेलची तुम्हाला घ्यायच्या नाही. फक्त तीन वेलची तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि यानंतर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये तुम्हाला या पाच कापराच्या वड्या, तीन वेलची तुम्हाला टाकायच्या आहेत आणि हे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे तुमच्या देवघरासमोर. हे प्रज्वलित केल्यानंतर ना त्यावरती तुम्हाला शुद्ध गाईचं थोडंसं तूप टाकायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची आरती करायची आहे. आणि या कापुराने तुम्हाला ती आरती जी आहे तर ती ओवाळायची आहे. ती पंती एका ताटामध्ये घ्या आणि यानंतर तुम्हाला त्या तीन वस्तूंनी तुम्हाला माता लक्ष्मीला ओवाळायचं आहे आणि तुम्हाला जी पण माता लक्ष्मीची आरती येते तर ती आरती तुम्हाला म्हणायची आहे. ही आरती म्हणून झाल्यानंतर ना तुम्हाला ते आरतीचं भांडं जे आहे तर ते संपूर्ण तुमच्या घरामध्ये फिरवायचं आहे. असं केल्याने आपल्या घरातली सगळी नकारात्मकता, दोष, अडचणी, घरामध्ये सतत भांडणं होत असेल तर ते सर्व काही दूर होतं. घरातली दरिद्री, गरिबी ही घराबाहेर निघून जाते आणि घरामध्ये एक सकारात्मकता येऊन माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करत असते. यामुळे हा एक उपाय तुम्हाला आज दुर्गाष्टमीला आपल्या घरामध्ये नक्की करायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये जर नवरा बायकोची सतत भांडणं होत असेल, नवरा बायकोंचं पटत नसेल, सतत कटकटी, मतभेद, कलह यासारख्या गोष्टी जर घडत असेल तर आजच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, गुलाबाच्या फूल जे असतं, गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या ज्या असतात तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि दुर्गा देवीला तुम्हाला अर्पण करायचे आहे. आता तुमच्या घरामध्ये जर दुर्गा देवीचा फोटो नसेल, मूर्ती नसेल तर तुम्ही तुमच्या जवळ जिथे कुठे मंदिर असेल तिथे सुद्धा तुम्ही गुलाबाच्या फुलांमध्ये दोन तुम्हाला कापराच्या वड्या ह्या अर्पण करायच्या आहे. आणि यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून सुखी संसाराची तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या जीवनातील कटकटी, भांडणे या गोष्टी दूर होतील. त्याचबरोबर तुमचे कुठे पैसे थकलेले असेल, तुम्ही कुणाला उधार पैसे दिले असेल आणि ती व्यक्ती तुमचे पैसे रिटर्न देत नसेल किंवा आपल्या हातात पैसा हा टिकत नसेल तर हा उपाय केल्याने सुद्धा अडकलेले पैसे हे आपल्याला परत मिळतात. त्याचबरोबर हातामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहते. तसेच दुर्गाष्टमीच्या दिवशी लवंगाची माळ किंवा गुलाबाच्या फुलांची माळ ही दुर्गा देवीला अर्पण करावी. ही अर्पण केल्याने देवीच्या आशीर्वादाने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात असं म्हटलं जातं. यामुळे तुमच्याही मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्हाला पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर आजच्या दिवशी तुम्ही नक्कीच अकरा लवंगाची माळ किंवा गुलाबाच्या फुलांची माळ ही दुर्गा देवीला अर्पण करा. ही माळ अर्पण केल्याने आपल्या मनातील इच्छा ही तुम्हाला बोलून दाखवायची आहेत आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. दुर्गाष्टमीच्या दिवशी हा उपाय केल्याने आपल्याला देवीचा आशीर्वाद हा मिळतो आणि आपलं आयुष्य आर्थिकदृष्ट्या परिपूर्ण होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.